27 गावांपैकी एक असलेल्या सोनारपाडा या गावात आज आपण आलेलो आहोत. या गावाच्या नावात सोनं असा उल्लेख असला तरी देखील त्यावर अजिबात जाऊ नका. अस्वच्छ पाडा असंच चित्र तुम्हाला या गावात दिसतं. कच्चे रस्ते, अस्वच्छ पाणी पुरवठा, जागोजागी कचऱ्याचे ढीग अशा एक ना अनेक समस्यांचा ग्रामस्थांना दररोज सामना करावा लागतो. 2015 साली ही गावं महापालिकेत समाविष्ट करण्यात आली, मात्र महापालिका प्रशासन या गावाकडे लक्ष देत नाही. स्थानिक आमदार आणि खासदार यांच्याकडून अनेक आश्वासनं दिली जातात, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यावरून या गावांना कोणी वालीच उरला नाही असा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. नमस्कार, MahaMTV मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी जान्हवी मोरे आणि आता आपण पाहणार आहोत या गावाची परिस्थिती.
कल्याण ग्रामीण परिसरात रस्त्याच्या कामासाठी अनेकदा निधी मंजूर झाला आहे, पण हा निधी मुख्य रस्त्यासाठीच खर्च केला जातो. त्यामुळे ग्रामीण भागातील अंतर्गत रस्त्याची दुरवस्था झाल्याचे दिसून येते. या परिसरात अंतर्गत रस्त्याची कामे ग्रामपंचायत असताना केली आहे. त्यानंतर अंतर्गत रस्त्याची डागडुजीच करण्यात आली नाही. सोनारपाडा परिसरातील गावदेवी मंदिर रोडचे काम माजी आमदार राजू पाटील यांच्या आमदार निधीतून सुरू आहे. या कामासाठी 1 कोटीचा निधी मंजूर झाला आहे, पण हे काम संथगतीने सुरू आहे. या कामासाठी दिलेली डेडलाईन उलटून आता 5 ते 6 महिने उलटले आहेत, मात्र काम अजून पूर्ण झालेले नाही. तर हनुमान मंदिर रोडवरील कामासाठी माजी आमदार सुभाष भोईर यांच्या कालावधीत 1 कोटीचा निधी मंजूर झाला होता, परंतु या निधीतून काम अद्याप पूर्ण झालेले नाही. पावसाळ्यात या ठिकाणी पाणी भरते. गावातील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यालाही मलमपट्टी करण्याची गरज आहे. रस्त्यावरील पथदिवे देखील बंद आहेत. स्थानिक नागरिक हितेंद्र ठाकूर यांनी 1 वर्षापूर्वी गणपतवाडीमधील पथदिवे दुरुस्त करण्यासंबंधी आयुक्तांकडे पत्रव्यवहार केला होता, पण या भागातील पथदिवेच कट करून नेल्याचे दिसून येत आहे. काही ठिकाणी पोल तुटलेले आहे, त्या ठिकाणी नवीन पोल टाकले जात नाही. पोल जीर्ण झाल्याचे दिसून येत आहे. सोनारपाडा परिसरात असलेल्या तलाव सुशोभीकरणासाठी एकदा शिवसेना नेते रवींद्र पाठक यांनी 20 लाखाचा आणि दुसऱ्यांदा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी 50 लाखाचा निधी मंजूर केला होता. या निधीतून अनुक्रमे एक संरक्षक भिंत आणि पायऱ्या बांधण्यात आल्या आहेत.
सुशोभीकरण व्यवस्थित झालेल्या नाहीच आहे, पण त्याच्यात आता समजा एक आम्हाला ही जी मागे बघत असाल आपण तर जी भिंत टाकलेली आहे, एक रवींद्र फाटक साहेबांच्या निधीतून आलेली 20 लाखाची जी एक छोटीशी भिंत आहे. त्याच्यानंतर आता हे खासदार साहेबांच्या निधीतून आलेल्या या 50 लाखाच्या पायऱ्या आहेत. असेच निधी आम्हाला जर भेटत राहील तर आमची 100 वर्ष गेले तरी आमचा गावाचा तलाव काही सुशोभीकरण होणार नाही.
या तलावात गणपती विसर्जन होत नाही. गटाराचे पाणी या तलावात येते. पावसाळ्यात हा तलाव भरेल, पण गटाराचे पाणी जात असल्याने कोणीही त्याचा वापर करू शकत नाही. या तलाव परिसरात पायऱ्या बांधल्याने तलावाची रुंदी कमी झाली आहे. येथे जवळच एक विहीर आहे. त्या विहिरीवर महिला कपडे धुण्यासाठी तर पुरुष आंघोळीसाठी येतात. अमृत योजनेचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. एक दिवसाआड या गावांना पाणी पुरवठा होतो. सक्शन पंप बंद असतील तर पाणी पुरवठाही बंद राहतो. जलवाहिन्याही जीर्ण झाल्याने पाणी गळती बऱ्याच ठिकाणी दिसून येते. पाणी पुरवठा करण्यासाठी बसविण्यात आलेल्या वॉलच्या टाकीमध्ये देखील पाणी गळतीमुळे पाणी साचत आहे. ही टाकी स्वच्छ न केल्याने त्यातून अस्वच्छ पाणी पुरवठा नागरिकांना केला जात आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या गावचा कारभार ग्रामपंचायतीकडे होता तेव्हा 17 कामगार स्वच्छता करीत असत, पण आता फक्त 3 कामगार काम करत आहेत. त्यांचा अधिक वेळ तर मुख्य रस्त्यावर साफसफाई करण्यातच जातो. त्यामुळे गावातील अंतर्गत साफसफाई केवळ नावापुरतीच होते. गटारांमध्ये कचरा मोठ्या प्रमाणावर साचला आहे. गटारातून गाळ काढला तरी पुन्हा तिथेच वर ठेवला जातो. हा गाळ पुन्हा गटारात जातो. परिणामी नागरिकांना आरोग्याच्या समस्या भेडसावतात. घंटागाडी ही ठराविक वेळेत येते. काही ठिकाणचाच कचरा उचलते. दररोज कचरा उचलला जात नसल्याने गावात ठिकठिकाणी कचऱ्याचा ढीग लागलेला दिसत आहे. गावात तलाव नजीकच एक जिम देखील होती, मात्र आज ती भग्न अवस्थेत दिसून येत आहे. या जिममधील सर्व साहित्य चोरीला गेले आहे. तलावानजीकच शाळा आहे, पण ती देखील अद्याप जिल्हा परिषदेच्या ताब्यात आहे.
खासदाराची लीड आम्ही 2022-23 22 खासदार साहेबांचा हा तिसरा टर्म आहे. खासदार साहेब फक्त इलेक्शनला गावात येतात. राहिलेले आता त्यांचे नवनिर्मित आमदार आहेत राजेश मोरे, आम्हाला त्यांच्याकडे अपेक्षा आहे काही गावामध्ये काय त्यांनी लक्ष घालून कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण व्यवस्थित आम्हाला करून द्यावे अशी आम्हाला गावकऱ्यांकडे त्यांच्याकडे अपेक्षा आहे.
गावात आरोग्य केंद्र नाही. गटाराची कामे झाली नसल्याने सांडपाणी शेतात येते.
त्यामुळे बळीराजाला पीक घेता येत नाही. कल्याण ग्रामीणचे विद्यमान आमदार राजेश मोरे यांनी निवडणुकीपूर्वी गावाचा दौरा केला होता. त्यावेळी त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्याचे ग्रामस्थांना आश्वासन दिले होते. मात्र निवडून आल्यानंतर ते गावाकडे फिरकलेच नाही. खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांना तीनदा निवडून दिले आहे, पण त्यांनीही गावाचा दौरा करत समस्या सोडवलेल्या नाहीत. माजी आयुक्त टी. चंद्रशेखर वगळता ग्रामीण भागात एकाही आयुक्तांनी दौरा केलेला नाही, असे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या स्थापनेपासून म्हणजेच 1983 पासून ही गावे महापालिकेत समाविष्ट आहेत. मात्र या गावांना नागरी सोयीसुविधा पुरवल्या जात नाही असा आरोप करत ही गावे महापालिकेतून वगळण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून जोर धरू लागली. 2002 साली तत्कालीन आघाडी सरकारने ही गावे महापालिकेतून वगळली. 2015 साली ही गावे पुन्हा महापालिकेत समाविष्ट करण्यात आली. मात्र यावेळी 27 पैकी 9 गावे वगळता केवळ 18 गावे ही महापालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली. आता या गावाचा विकास होत नाही, नेमकं याला जबाबदार कोण हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कल्याण डोंबिवलीतील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB Facebook पेजला आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.